सांगाल तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, आनंदाचीच गोष्ट आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून असलेला हा संघर्ष आणि संघर्षाला आलेलं आजचं यश, खरं तर हे यश केवळ आणि केवळ मनोज जरांगे या व्यक्तिमत्वामुळे आलं. कारण आपण पाहिलंय की जो विश्वास, जे सातत्य आणि एखाद्या माणसाविषयीची जी भावना ती तयार करण्यामध्ये समाजामध्ये त्या मनोज जरांगेंना मला वाटतं यश मिळालं. इथून मागं अनेक मोर्चे निघाले, मोठमोठे मोर्चे आले, पण कोणी नेतृत्व म्हणून पुढे आलं नाही. परंतु आंतरवाली सराटी गावातून एखाद्या सा-, सामान्य कुटुंबातून हे व्यक्तिमत्व पुढे येतंय आणि सर्वसामान्य लोकांना विश्वासात घेऊन एवढा मोठा लढा हे कोणालाच शक्य नाही. सात सात आठ आठ दिवस ही मंडळी स्वतःच्या खिशाला भार देऊन स्वतः अत्यंत थंडीमध्ये जिथं जागा मिळेल तिथं झोपून ही मुंबईपर्यंत गेलीत आणि मला वाटतं हे मोठं यश आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथून मागं सुद्धा मराठा समाज कधी एकवटला गेला नाही, आज तो त्यांच्या माध्यमातून एकवटला गेलाय. निश्चित स्वरूपात एक चांग-, चांगलं यश म्हणायला हरकत नाही की त्यांच्यामुळे आज मराठा जो खरोखर आपल्यापेक्षा तुम्ही बघितलं असेल पश्चिम महाराष्ट्रापेक्षा जास्तीची धग ही विदर्भ मराठवाड्यामध्ये होती. लोक सुद्धा तिथूनच होती, कारण तिथं पाणी नाही. आपल्याकडे तरी पाच नद्या, पाच धरणं, इकडं सगळं सदन, त्यामुळे इथली जरी संख्या कमी असली तरी मात्र जिथं गरजेची होती मला वाटतं तिथून खूप सारी लोकं तिथं होती आणि मला वाटतं हे त्यांचं निश्चित स्वरूपात यश.
आपण पाहतोय की हे सगळं यश जरी असेल, लोक जरी तिथे एकत्र झाले असते तर आपल्या तालुक्यातनं तेवढी लोक एकत्र दिसली नाही.
मी तेच म्हटलो ना तुम्हाला, थोडंसं सदन भाग असल्या कारणामुळं आपल्याला त्याची झळ कमी लागते आणि शेवटी जिथं गरज आहे ती माणसं बरोबर उभी राहतात.
भविष्य काळामध्ये धनदांडगा जो शेतकरी वर्ग आहे, मराठा वर्ग आहे, हा जर कुणबी समाजात आला तर त्याचा इतर जे काही ज्यांना गरज आहे त्यांना ते पोचेल का, ज्यांना आवश्यक?
धनदांडग्यांपेक्षा महत्वाचा विषय आहे की शिक्षणासाठी आरक्षणाची गरज होती आणि हा शिक्षणासाठी त्याला परत आता क्रायटेरिया आलं ना, आता सगळे एका लेवलला आले ना.
हो, शिक्षणासाठी शहरी भागामध्ये
आता ऐका ना,
जो
सुशिक्षित मराठा
आता
गरीब
आहे.
आता आता
गरीब मराठा आहे ना, त्याच्या मुलाला एक लाख रुपये फी, ओबीसीच्या मुलाला पन्नास हजार फी. एक लाख रुपये घ्यायला त्याला कर्ज काढायला लागतं.
नाही नाही ते पण आहे.
नाही नाही फक्त त्याच्यावर होतं आरक्षणावर.
आणि आता जरी सगळे एकत्र असले तरी शैक्षणिक दृष्ट्या जो चांगल्या क्वालिटीचा असेल तोच पुढे जाईल. आता आता हे होणार नाही ना, हे एक विषमता झाली, ती समानता आली आता.
नाही, कुणबीचं विभक्तीकरण होईल का?
नाही, आता ते सरकार एवढा मोठा एवढा विषय माझा नाही, मी आपला सर्वसामान्य कार्यकर्ता. कुणबी विभक्त होईल नाही होईल, सरकारने काय निर्णय घ्यायचे, हा जिथं जिथं चुकीचं असेल तिथं तिथं विरोधात उभा असण्याचं काम आम्ही सगळी मंडळी आज करणार आहोत.
चे कार्यकर्ते बाबू भाऊ हेच आमचे उमेदवार आहे असं सांगत आहेत. तुमच्या शेजारी शरददादा बसलेले आहेत, ते शिवसेनेच्याच दुसऱ्या गटाचे आहेत. तुमच्या गटाचे माऊली खंडागळे असतील, तुम्ही असेल, तुम्ही मराठा आरक्षणामध्ये तुम्ही सक्रिय सहभाग घेतलेला आहे. काय सांगाल, तुम्ही स्वतः इच्छुक असाल, दादा कसं वातावरण राहील जुन्नर तालुक्यामध्ये?
आता पहिली लोकसभेची इलेक्शन आहे, आता लोकसभा झाल्यावर मग विधानसभा होणार, मग अजून खूप पाणी पुला घालून जायचंय.
हम्म.
कोण उमेदवार होणार कोण नाही होणार, दादा मित्र आहेत, ही सगळी मंडळी बरोबर मी काम करतोय. आम्ही तालुक्यासाठीचं काम करत असताना दादांनी जेव्हा मला वाटतं याचं आंदोलन उभं केलं आपलं बिबट सफारीचं, त्यावेळेस आम्ही सगळी मंडळी एकदम, कारण तो पक्ष सोडून तालुक्याच्या हितासाठी जे योग्य असेल ते ते त्या त्या वेळेस करायला लागतंय. आणि मला वाटतं आताही सुद्धा तो मराठा आरक्षणाचा विषय असेल किंवा मागं बिबट सफारीचा विषय असेल, हे सगळे विषय करत असताना आता दादांनी मोठं शिवाजी महाराजांचं शिल्प उभं करायचा निर्णय असेल, सुवर्ण मंदिर असेल, या सगळ्या भूमिकांना ज्या ज्या भूमिका चांगल्या आहेत त्यांना पाठिंबा द्यायचं काम आहे. आणि ज्या ज्या वेळेस पक्षीय विषय येईल त्या त्या वेळेस पक्षाच्या हिशोबाने बघू आपण काय काय करता येईल.
विद्य विद्यमान आमदारांच्या विरोधात एकास एक उमेदवार देण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होईल का?
आता विद्यमान उमेदवार यांच्याकडे आलेले आहेत दादांच्या महायुतीमध्ये, आणि आम्ही सगळे, मी तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं काम करतो, मी त्या दृष्टीने प्रयत्न नक्की करणार ना, नाही का? मला ते प्रयत्न करावेच लागतील. जसं मी आता संजय काळेंच्या याच्या विरोधात सुद्धा की आम्ही सगळ्यांनी मिळून पॅनल केलं होतं ना, हो बाजार समितीला, हा सहा लोक आली, एक दोन तीन लोक आमची किरकोळ मतावर गेली, हरकत नाही.
तोच पॅटर्न तोच पॅटर्न विधानसभेला वापरला जाईल का?
आता ते मी तेच सांगतोय की
विधानसभा आणि लोकसभा एकत्र होण्याची पण शक्यता आहे.
नाही, पण जसं इलेक्शन येईल बघा, जसा प्रश्न येईल तसं उत्तर द्यायला लागेल ना. आताच सगळं उत्तर कसं काय सांगता येईल?
आपण म्हणता की आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आहात, पण उद्धव ठाकरे सेना असेल किंवा शिंदे गटाची सेना असेल यांच्या तालुक्यात पातळीवर तेवढं काही अ, समन्वय दिसत नाही, याबद्दल काय सांगा?
समन्वय कसा असणार ना?
दोन्ही पक्ष जे ते त्याचं काम प्रत्येकजण नेता स्व- स्वतंत्र काम करतोय, त्यांच्यात समन्वय नाही अशी परिस्थिती दिसते.
कोणत्या म्हणताय?
म्हणजे माऊली खंडागळे असेल, तुम्ही असाल किंवा हे बऱ्याचदा एकत्र दिसत नाहीत,
तुमचाच पक्ष उद्धव बाळासाहेब,
नाही नाही, एकत्र करायला दिसत आम्ही आम्ही एकत्रच आहोत. की आम्ही मागच्या बाजार समितीच्या इलेक्शनला दाखवलंय. आता थोडं मी पाच दिवस पाच सहा दिवस मी झोपून आहे, लिगामेंटची इंजुरी असल्या कारणामुळं त्यांच्याबरोबर मला तिच्या बरोबर जाता नाही आलं.
पक्ष बांधणीसाठी तेवढे प्रयत्न दिसत नाहीत.
त्या पक्ष बांधणीसाठी प्रयत्न होतील ना आता. आता काय झालंय, आताशी तर कुठंतरी वाजायला लागले ना, वाजायला लागले की अंगात येत नाही दादा.
कोण कोण कोणत्या पक्षात कार्यकर्ता कोण कोणत्या पक्षात हे माहित नाही अजून.
नाही नाही, पक्षाचे कार्यकर्ते सगळे जागेवर राहणार, नेत्यांचीच अडचण आहे.
शिव शिव शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे
अजूनही काही नेते अजून कोण पुढे कोण पुढे येते कोण पुढे जाते काय तर, त्याच्यामुळे मी म्हणतोय जसा प्रश्न येईल तसं उत्तर देऊ आपण सगळ्यांना.
तुमचे.